तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांसाठी आनंदाची बातमी. तर यांना आता नोव्हेंबरचं मानधन व त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता हा जमा होणार आहे. कारण भत्त्यासाठीचा व मानधनासाठीचा निधी जो आहे तो वितरित करण्याबाबत जीआर हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या जी आरमधून आपण पाहणार आहोत निधी वितरणाविषयीची सविस्तर माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जीआर आणि या जी आरचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या जी आरचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जीआर दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे आहे शासन निर्णय. या शासन निर्णयामधून आपण निधी वितरणाची माहिती ही यामधून पाहूया. त्यामध्ये सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एकशे अठ्याहत्तर कोटी बहात्तर लक्ष एवढा निधी हा अतिरिक्त राज्य हिस्साचा आवश्यक निधी यामधून एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता हा निधी जो मानधनाकरता आहे व त्याचबरोबर प्रोत्साहन भत्त्याकरता आहे तो आहे एकशे अठ्याहत्तर कोटी बहात्तर लाख एवढा जो निधी आहे तो नोव्हेंबर महिन्याच्या मानधन व प्रोत्साहन भत्त्यासाठी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे, खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्येच राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांना त्यांचं मानधन नोव्हेंबर महिन्याचं व त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता हा त्यांना जमा होणार आहे. अशा प्रकारची माहिती ही आपल्याला या शासन निर्णयामधून पाहायला मिळते. तर ही होती या संबंधीची सविस्तर माहिती. त्यानंतर तुम्ही पाहू शकता या विवरणपत्रामध्ये या आदेशान्वये वितरित करण्यात असलेला निधी हा येथे देण्यात आलेला आहे व त्याचबरोबर हा निधी कशा प्रकारे कोणकोणत्या विभागांसाठी वितरित करण्यात येणार आहे, यामध्ये कशा प्रकारचा हिस्सा आहे त्याविषयीची माहिती येथे या विवरणपत्रामध्ये देण्यात आलेली आहे. महत्त्वाची माहिती म्हणजेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आता नोव्हेंबरचं मानधन व त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता हा जमा होणार आहे ही होती. तर ही होती यामधील सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.